Raj Thackeray तुला पैसे देतो का? मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये आपली आई आणि आपले वडील हा प्रश्न आपल्याला विचारत असतात. प्रत्येक कार्यकर्त्याला हा प्रश्न विचारत असतो की Raj Thackeray काय तुझं घर चालवणार आहे? प्रत्येक कार्यकर्त्याची ही परिस्थिती की आपण काम ना धाम करत असतो आणि त्याच्यानंतर कामातून कुठेतरी वेळ भेटला मग पक्षासाठी वेळ देत असतो किंवा तू आपली कामं सोडून तिकडे काम करतोयस. आता या सगळ्या गोष्टी मित्रांनो मला असं वाटतं Manse पक्षातच नाही आहे तर बाकीच्या सगळ्या पक्षांमध्ये. कारण मित्रांनो सुरुवातीला प्रत्येक फील्डमध्ये अशा गोष्टी असतात की आपल्याला सुरुवातीला जे विना पैसा काम करावं लागतं, आपले स्वतःचे पैसे जे असतात ते लावावे लागतात. आता मित्रांनो काही कार्यकर्ते असतात, काही उमेदवार असतात जे उमेदवाराच्या तयारीत असतात. आता ह्या लोकांना कसं असतं, आपल्या स्वखिसातून पैसे जे असतात ना ते पक्षासाठी घालावे लागतात. बॅनरबाजी असेल किंवा मुलांना सांभाळणे, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या बघाव्या लागतात. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मित्रांनो काय होतं, आपल्या घरातून आपल्याला टॉर्चर होतो की तुला काय हा पक्ष पैसे येतो का, किंवा तुझं घर चालवायला काय हा येणार आहे का तो येणार, असे सगळे आपल्याला मला असं वाटतं टोमणे तुम्हाला देखील ऐकायला मिळत असेल, मला देखील ऐकायला मिळतात. आता ह्याच गोष्टीवर मित्रांनो मी माझा एक अनुभव तुम्हाला सांगणार आणि हा अनुभव जो आहे मला असं वाटतं तुम्ही शेवटपर्यंत पहा हा व्हिडिओ, कारण आजपर्यंत तुम्ही फक्त माझे व्हिडिओज पाहता पण माझ्या व्हिडिओच्या मागे मी काय हे मी आजपर्यंत मित्रांनो तुम्हाला कधी सांगितलं नाही. पण आज असं वाटतंय की तुमच्यासमोर ती परिस्थिती माझी मांडावी. मित्रांनो तुम्ही जर का माझ्या आधीचे व्हिडिओ पाहिले असेल तर माझ्या आधीच्या व्हिडिओचा बॅकग्राऊंड चेंज होतो, म्हणजे हा जो व्ह्यू बघता तुम्ही हा नव्हता. आधी मी स्टुडिओमध्ये म्हणजे माझ्या कामावर हे व्हिडिओ शूट करायचो आणि मी जिथे काम करायचो ते माझं काम अंधेरी वेस्टला होतं आणि तिकडे मी व्हिडिओ एडिटिंग, फिल्म एडिटिंगचं काम करायचो. तिकडे काम करत असताना माझा जो ओनर होता तो परप्रांतीय आणि त्याच्यामुळे असे व्हिडिओज मी सुरुवातीला जेव्हा मी सांगितलं, माझी एक मुलाखत मी टाकली आहे माझ्या चॅनलवर, मी त्याची लिंक देतो, तर तुम्ही पहा, तुम्हाला कळेल की सुरुवातीला मी जेव्हा व्हिडिओज बनवायचं ठरवलं तेव्हा माझ्या मनात देखील नव्हतं की राजसाहेबांवर बोलायचं. पण एक नंबर नावाचा चित्रपट आला आणि त्याच्यानंतर मी एक नंबरवर राजसाहेबांवर हा चित्रपट होता म्हणून राजसाहेबांवर बोललो आणि तो व्हिडिओ भरपूर चालला. मित्रांनो तुम्ही एक नंबर चित्रपट पाहिला तर एक नंबर चित्रपटाला जे पात्र आहे ते मित्रांनो राजसाहेबांचे विचार, पहिला तो राजसाहेबांच्या विरोधात असतो आणि नंतर राजसाहेबांचे विचार त्याला जेव्हा कळतात आणि मग तो राजसाहेबांमध्ये एवढा गुंततो. आणि मला असं वाटलं की मी देखील आधीपासून Raj Thackeray यांना फॉलो करतोय, Manse पक्षाला फॉलो करतोय. आधी मी Manse पक्षामध्ये काम देखील केलं, पण कामामुळे मला पक्ष सोडावा लागला आणि त्याच्यामुळे आता मी Manse पक्षात पदाधिकारी म्हणून काम करत नाही, पण Manse पक्षामध्ये एक कुटुंब आहे आमचं आणि त्याच्यामुळे मी प्रत्येकाबरोबर एक बोलतात ना माझे नाते आहेत आणि त्यांच्याशी बोलणं वगैरे माझं असतं. आणि हा एक नंबर चित्रपट रिलीज झाल्याच्या नंतर मी ठरवलं की नाही, राजसाहेबांवर आता बोलायचं, राजसाहेबांचं एक चुकीचं व्यक्तिमत्व जे लोकांपर्यंत पोहोचतंय ते व्यक्तिमत्व मला पुसून काढायचं आणि राजसाहेबांचे विचार लोकांपर्यंत खरं पटवून द्यायचे आहेत. या अनुषंगाने मी व्हिडिओज बनवायला सुरुवात केली. मी काम करता करता व्हिडिओज बनवत होतो, पण माझा जो मालक होता तो परप्रांतीय आणि त्याच्यामुळे कसं माझ्या कामा माझ्या फील्डमध्येच म्हणजे खरं तर की असं आहे की महिने महिने दोन दोन महिने पगार मिळत नाही आणि त्याच्यामुळे काहीतरी एक परिस्थिती अशी झाली माझ्या आयुष्यामध्ये, ती तीही तुम्हाला सांगून टाकतो. दोन महिन्याआधी मला एक माझा मुलगा झाला आणि माझा मुलगा झाल्याच्यानंतर मी चार पाच दिवस कामावर सुट्टी गेली चार पाच दिवस कामावर सुट्टी, आता ऑब्व्हियसली मुलगा झाला तर मग सुट्टी करावीच लागणार, पण त्या माझ्या ऑफिसमधल्या माल मा मालकानी माझा पगार कापला आणि त्याच्यामुळे माझ्या आर्थिक परिस्थितीवर थोडासा एक बोलतात ना परिणाम झाला. कारण भरपूर माझे ते पगार असेल किंवा मग त्याच्यात त्याच महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये दिवाळी होती, दिवाळीचे दोन तीन दिवसाचे खाडे असतील, त्याच नोव्हेंबर महिन्यामध्ये वोटिंग होतं आणि वोटिंगचा खाडा म्हणजे प्रत्येक असे छोटे छोटे पैसे कापून माझा नाही नाही बोललं तरी सात आठ दिवस पगार माझा कापण्यात आला. पण मी काही बोललो नाही, काही गोष्टी असतात तर त्याच्यामुळे पण बोलतात ना एक सॅलरी कुठेतरी कमी आल्याच्या नंतर एक मेंटली थोडासा टॉर्चर होतं. रागारागात मी बोललो की नाही मला कामच नाही करायचं आणि त्यामुळे मी काम सोडलं. का मित्रांनो काम सोडलं? कारण साला परप्रांतीयाच्या हाताखाली मी काम करतोय, मला ते कुठेतरी असं वाटत होतं की आपण आपलं का नाही सुरू करावं, असं सतत माझ्या मनात असायचं. पण आता मुलगा झालाय किंवा घरची जबाबदारी आता माझ्यावर जास्त आली आणि त्याच्यानंतर मी मनात असा विचार देखील करत होतो नाही इन्कम सोर्स कुठून तरी हवा आहे, तर त्याच्यामुळे काय करायचं. आणि मग मला दुसरा पर्याय म्हणून तुमचा तुमचं प्रेम तर होतंच आणि व्हिडिओज मी टाकवते त्याला चांगले व्ह्यूज देखील मिळत होते. पण मित्रांनो मी तुम्हाला सतत सांगतो यूट्यूबवर तेवढा पैसा मिळत नाही, पण तरी मी मनाशी ठरवून होतो की यूट्यूबवरच मला करिअर करायचं. आज तुम्ही जर का पाहिलं मोठे मोठे हिंदी यूट्यूबर्स आहेत ते भरपूर पैसा कमवत आहेत, त्यांचं एक हे फील्ड झालं, पण मराठीमध्ये कंटेंट क्रिएटर नाही आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं कुठेतरी मनामध्ये वाटलं की राजसाहेबांचे विचार देखील मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि त्यात मला जर का इन्कम देखील मिळणार असेल तर मला हे फील्ड माझं जे आहे ते स्वातंत्र्य आहे मला की मी ह्याच्यावर काम करायला पाहिजे. काम करायला सुरू केलं, पण मित्रांनो हळूहळू कळलं की यूट्यूबवर जो पैसा मिळतो तो भरपूर कमी आहे आणि तो माझं ते माझं घर चालू शकत नाही त्यांनी. तरी पण एक बोलतात ना की एक हिंमत करून तुमच्यासमोर आज व्हिडिओ बनवतो, त्याच्यातून काही इन्कम मला मिळते. आजपर्यंत तरी मला अजून पेमेंट पहिला पेमेंट आलेलं नाही आहे, पण तरी मित्रांनो मला असं कुठेतरी वाटतं की नाही ह्याच्यामध्ये जर का परप्रांतीयातले लोक करिअर करत असेल तर आपल्याला करिअर करायला काय थोडेसे अप अँड डाऊन्स येतील, पण विचार केला की नाही ह्याच्यामध्ये का काम करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी साई कर्मा एन जी ओ नावाची संस्था आहे, त्यामध्ये तुम्ही जर का पाहिलं असेल इंस्टाग्रामवर चॅनल आहे, तुम्ही नक्की ते फॉलो करा. त्याच्यावरून मी देखील आमच्या साई कर्मा एन जी ओची मी कामं म्हणजे माझे मला सोशली काम करण्याची भरपूर सवय आहे आणि आधीपासून मी तीन चार वर्षापासून साई कर्मा एन जी ओला काम करतो, माझं स्वतःचा फाउंडर आहे मी. हे करत असताना माझ्या मनात कुठेतरी असं आलं की चला आपण स्वतःचं जर का सुरू केलं, माझं ते यूट्यूब असेल किंवा मग आता मला सोशल मीडिया हँडल करायची चांगली बोलतात ना माहिती आहे, तर त्याच्यामुळे माझे आज एक दोन क्लायंट पण आहेत सोशल मीडियाचे, ते देखील माझे क्लायंट्स आहेत, त्या ते क्लायंट्स असतील किंवा तुम्हाला मी इन्कम सोर्स सांगतो माझा, ते माझे एक दोन क्लायंट्स असतील. आता मित्रांनो झालं काय, माझं काम सोडण्याचं कारण असं होतं की त्याने माझा पगार जो आहे तो सात आठ दिवसाचा पगार माझा कापला आणि तो पगार कापल्यानंतर माझ्या डोक्यात माझा शॉर्ट लागला. मी बोललो साला काम करून फायदाच घ्यायचा, सात आठ दिवसाचा पगार आणि तो देखील दिवाळीचा पगार असेल किंवा मग इलेक्शनच्या दिवसाचा पगार असेल किंवा मग माझा मुलगा झाला, आज एवढा वर्ष त्याकडे काम करतोय दोन वर्ष, तर मला मुलगा झाला त्यातले अर्धे पगार तर त्यांनी भरून द्यायला पाहिजे होता. हा माझ्या डोक्यामध्ये पॉईंट ऑफ व्ह्यू होता. पण विचार केला कशाला मग आता दो लोकांच्या हाताखाली काम करायचं आणि हाताखाली काम करायचं असतं तर मराठी, मी तुम्हाला एक गोष्ट म्हणून सांगतो, आता त्या परप्रांतीयाच्या हाताखाली काम करत होतो मी, पण ह्याच्या आधी एक मराठी कंपनीमध्ये पण काम करून झालो आहे मित्रांनो, मोठी कंपनी आहे. कधी मी तुम्हाला त्या एका व्हिडिओमध्ये नाव, आता मला नाव त्याचं सांगायचं नाही, ती कंपनी खूप मोठी आहे, यूट्यूब सोशल मीडियाची कंपनी आणि त्याच्यामध्ये काम करत असताना तिकडे देखील काय होतं ते दि-, दिसतं आपल्याला मराठी मराठी, पण मित्रांनो तिथे काम करताना आपल्याला एक दुसरी भाषा पण येणं गरजेचं असते, ती म्हणजे इंग्रजी. आणि माझी ती भाषा वीक पडली आणि त्याच्यामुळे मला बोलतात ना कुठेतरी, अ, त्या, त्या तिथे काम करता नाही आलं आणि मग त्या सगळ्या प्रसंगातून मी बाहेर पडलो. ब-, भरपूर जण मला बोलतील की, की तू मराठीमध्ये ट्राय कर, पण आज मराठी भाषेमध्ये देखील कंटेंट बनवायचा झाला तर इंग्रजी येणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे मी विचार केला का नाही आपण स्वतःचं सुरू करायचं. माझ्याकडे ते टॅलेंट आहे आणि मला असं वाटतं ते मी सुरू केलं. आजपर्यंत तुम्ही मला प्रतिसाद दिला, चांगला प्रेम दिला, आज मी वीस हजार सबस्क्रायबर जवळजवळ येऊन पोहोचतोय. माझी तुम्हाला हीच विनंती आहे मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओज पाहताय नक्की पहा, पण मित्रांनो नव्वद टक्के लोकं काय करतात मित्रांनो, व्हिडिओ माझा, अ, पाहतायत पण सबस्क्राईब करत नाही. तुम्ही सबस्क्राईब केलं तर एक बोलतात ना मराठी यूट्यूबर्स आहेत त्याला हिंमत मिळते. एक मराठी म्हणून आपण प्रत्येक बा-, बाकीच्या परप्रांतीयातले, अ, लोकांचे व्हिडिओ पाहत असतो, त्यांना आपण लाईक करतो, शेअर करतो. आपण प्रत्येक, अ, लोकं त्या मराठी लोकांचे कंटेंट नाही बघत, पण हिंदींचे कंटेंट बघतो. माझी विनंती आहे तुम्ही देखील मराठीचे म्हणजे आमच्या लोकांसारखे जे कंटेंट बघा, माझ्यासारखे भरपूर मराठी यूट्यूबर्स असतील त्यांचे कंटेंट बघा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो कसं आहे की आता, अ, माझी जी फॅमिली आहे ती मला चालवण्यासाठी थोडे थोडे, अ, छोटे इन्कम सोर्स हेच आहेत, तर त्याच्यामुळे जास्त काय मी, अ, एक इन्कम सोर्सवर आत्ता नाही आहे. पण तरी माझी विनंती आहे, जर का तुम्हाला असं वाटत असेल की बाबा, अ, मराठी बोलू कुणाला मदत करावी, तर मी तुम्हाला माझा गुगल पेचा स्कॅन करून देत जाईल. तुम्हाला जी अमाऊंट असेल दहा वीस रुपये जे काय मला तुम्ही पाठवायचे ते पाठवू शकता. मित्रांनो काही माझ्या घरच्यांचा देखील मला विचार करावा लागतो, कारण माझा लहान मुलगा आहे, त्याच्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या आता मी सुरुवात करतो म्हटलं थोडेसे मला अप अँड डाऊन्स असतात, थोडा पैशाचा प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो माझी एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जर का, अ, मला डायरेक्ट पैसे पाठवू शकता तर, अ, डायरेक्ट पैसे पाठवू शकता. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो काय आहे, मला हे करण्यासाठी, अ, एक बळ जे असतं ना ते माझे घरचे देत आहेत, पण तरी एक, अ, इन्कम सोर्स जो असतो तो कुठेतरी कमी पडतो. त्यामुळे मला कधी कधी असं वाटतं यूट्यूब बंद करावं का आणि परत कामावर रुजू व्हावं का. पण मित्रांनो मला हे खरंच मनापासून करण्याची इच्छा आहे यूट्यूबवर, कारण एक स्वप्न आहे म-, मराठीमध्ये, अ, यूट्यूबर्स भरपूर कमी आहेत. पुढे जाऊन मला आहे ना भरपूर काही गोष्टी मराठी लोकांसाठी करायच्या आहेत, त्यामुळे मी हे यूट्यूब चॅनल सुरू केले. माझं, अ, स्वप्न आहे की आज मराठी उद्योजक भरपूर आहेत, त्यांची मी मध्ये ॲड देखील केली होती, मोफत ॲड करायला बोललो होतो. त्या मराठी उद्योग, उद्योजकांचे जे, अ, बिझनेसेस आहेत, जे उद्योगधंदे आहेत, ते मला म-, मराठी लोकांचे, अ, मोफत प्रमोट करायचं माझं हे स्वप्न आहे. आणि ते तुम्ही जर का मला साथ दिली तरच ते शक्य होऊ शकतं. पुढे जाऊन मला हे देखील करायचं आहे, मला आज कोणा भरपूर लोक आहेत त्यांना यूट्यूब सुरू करायचं, त्यांना फ्री गायडन्स करायचं आहे. पुढे जाऊन मला हे देखील करायचं आहे की काही लोकांना हाताला कामं नाही आहेत, ज्यांना कामं करायची आहेत किंवा जे काम देऊ शकतात त्यांचे, अ, बोलतात ना त्यांच्याकडून मला ज्यांना काम द्यायचं आहे त्यांना भेटवायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी माझं खूप मोठं बोलतात ना स्वप्न आहे. एक जर का मोठा चांगला यूट्यूबर तुमच्यासमोर, अ, म्हणून आलो किंवा तुम्ही मला सहकार्य केलं तर ह्या गो-, भ-, भरपूर गोष्टी ज्या आहेत ना ते मला मोफत करायचं आहे. पण मित्रांनो त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. पण आता सुरुवातीला माझी फायनान्शियल कंडिशन थोडीशी, अ, बोलतात ना नाजूक आहे, तर त्यामुळे तुम्हाला जितकं मला सपोर्ट करता येईल मित्रांनो नक्की सपोर्ट करा. हाच मित्रांनो, तुम्ही मला सपोर्ट केला तर मी देखील मी तुम्हाला असं सांगितलंय की मोफतमध्ये तुमच्या उद्योगधंद्याची मी जाहिरात करेल. तुमचे उद्योग जे काय असतील, माझे सबस्क्रायबर जे असतील किंवा तुमचे मित्र असतील, त्यांची कुठलेही मराठी उद्योग असतील मला सांगा, मी त्याची मोफत जाहिरात करेल. त्या बदल्यात तुम्हाला मित्रांनो जर का तुमच्याकडून शक्य होतील आज दहा वीस रुपये तीस रुपये मोठी अमाऊंट नाही आहे, तुम्ही मला पाठवू शकता मित्रांनो. त्यानुसार माझा कसं आहे, मी हे का बोलतो कारण एक माझ्या घरच्याकडून मला एक थोडंसं हे होतं की नाही तू हे सगळं सोडून काम कर, त्याच्यामुळे मला काम नाही करायचं, पण एक आर्थिक बळ मला असं वाटतं की तुम्ही माझे व्हिडिओज पाहता तुम्ही देऊ शकता. पण मी ते आर्थिक बळ तुम्हाला मित्रांनो मोफत नाही मागत आहे. माझी विनंती आहे की तुमचे काही उद्योगधंदे असतील ते मला तुम्ही सांगा, त्याचं मी मोफत प्रमोशन करेल. आणि माझे भरपूर व्हिडिओज जर पाहतात, पण मित्रांनो राजसाहेबांबद्दल बोलणं मला हे थांबवायचं नाही. कुठेतरी माझ्या घरच्यांच्या बोलतात ना फायनान्शियल कंडिशनमुळे यूट्यूब बंद करणं हे मला नको आहे. त्याच्यामुळे माझी बोलतात ना एक विनंती असेल तुम्हाला की हे मी जे पैसे मागतोय तुम्हाला. आणि परवा मला एक कमेंट आली की तुम्ही यूट्यूबवर जे असतात ते भरपूर पैसे कमवतात, त्याच्यामुळे मी हा एक दुसरा माझा एक बोलतात ना एक सांगायचा माझा मुद्दा हाच होता की नाही, आम्ही यूट्यूबर्स यूट्यूबमध्ये तेवढा पैसा नाही आहे आणि म्हणून त्याच्यामुळे मराठी लोक यूट्यूब करत नाही. जे बोलतात ना मोठ्या लोकांकडे बॅकअप असतो, त्यांचे आईबाप कमवत असतात, त्यामुळे हे फुल टाईम करतात. पण आपल्यासारख्या लोकांनी जे ज्याला कुटुंब आहे, ज्याला मुलं आहेत, ते हे नाही करू शकत. तर त्यामुळे मला असं वाटतं माझे मराठी बांधव मला नक्की सपोर्ट करतील. तुम्ही जर का सपोर्ट केलं तर माझे व्हिडिओ तुम्हाला परत पाहायला मिळतील आणि माझी आशा आहे की तुम्ही मला पाठिंबा द्याल. पण मित्रांनो मला हे देखील तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्याकडे कामं नसतील तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. माझं मराठी बोलू कुणाल हे इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही जा आणि तिकडे सांगा की की मला जॉब नाही आहे, किंवा जे स्वतः उद्योगपती आहे आणि त्यांना मुलं पाहिजेत मराठी मुलं कामासाठी, त्यांनी देखील मला मेसेज करा. ह्या अशा लोकांपर्यंत मी तुमचे बोलतात ना एक कनेक्शन जे असतं ते मी करू शकतो. ते ते माध्यम माझ्या मार्फत होणार असेल मराठी लोकांसाठी तर मला करायचं आहे. आणि मराठीसाठी भरपूर मोठ्या मोठ्या प्लॅन्स आहेत माझ्याकडे मित्रांनो. आज मी छोटा यूट्यूबर असेल पण एक जेव्हा मोठा, तुम्ही आज मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सला सपोर्ट करता, विनाकारण तुम्ही त्यांचे व्हिडिओज पाहता, पण माझं स्वप्न आहे मित्रांनो की मलाच फक्त मोठं नाही व्हायचं, मला माझ्या मराठीला पण मोठं करायचं आहे. हे मी तुम्हाला आश्वासन देतो, ग्वाही देतो. माझा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. जेव्हा मी मोठ्या यूट्यूबवर येईल मी तुमच्यासाठी काम करणार आहे. आणि तो बोलतात ना की आज एक माध्यम हवं असतं एक कुठेतरी, आणि ते माध्यम मला बनायचं आहे, त्यासाठी मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. उद्या उठून मला असं नाही की Raj Thackeray कडे तू फुकट का काम करतोयस किंवा पक्षासाठी तू फुकट काम करतोयस, हे असं भरपूर जणांना घरातून टोमणे ऐकायला मिळतात. पण अशा लोकांनी मला मेसेज करायचा आहे मित्रांनो, मी नक्की तुम्हाला स्टेबल करेन, ही मी तुम्हाला शपथ देतो मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो ही माझी विनंती आहे तुम्हाला, मला आता सध्या पाठिंबा द्या, मी तुम्हाला नक्की पाठिंबा देईल. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.